भाजपच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांपासून ते आमदारांपर्यंत सर्वांचाच शासकीय कार्यकारी विरोधात उद्रेक झाला. शासन हे सचिवालय चालवत आहे असा आरोपही विलासराव जगताप यांनी यावेळी केला. भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्ह्याची कार्यकारिणी बैठक आज सांगलीमध्ये पार पडली. खासदार संजय काका पाटील, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, आमदार विलासराव जगताप, आमदार शिवाजीराव नाईक, पक्षनिरीक्षक यांच्यासह जिल्ह्यातील भाजप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीतल्या टिळक मंदिरामध्ये ही कार्यकारिणीची बैठक पार पडली. यावेळी आमदार विलासराव जगताप यांनी शासकीय अधिकारशाहीवरती जोरदार टीका करत सरकारला घरचा आहेर दिला. माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या विद्यापीठाविरोधात तक्रार करूनही याची दखल घेतली जात नाही, त्यामुळे राज्याचं शासन हे सचिवालय चालवत आहे असा आरोपही यावेळी केला आहे.
त्या पतंगराव कदमांना अनेक जमिनी शासनाला परत द्यायला लागले. उदाहरण दिघीची सांगतो तुम्हाला, माझं रिट पिटिशन आहे दिघीच्या बद्दल. साठ एकर समुद्राकाठची जमीन शासनाला परत करतो म्हणून त्यांनी अफिडेविट घातले, ती शासनाला परत करायला तयार आहे. दुसरे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सातारा म्हणून एक गाव आहे, तिथली जवळजवळ चाळीस एकर जमीन पतंगरावांनी सांगितले की आम्ही ते शासनाला परत करायला तयार आहे. इथली जमीन तुम्ही अजून भाडे घेत नाही, जमीन घेतली आणि परत दिल्या, या सत्य दुरुपयोग नाही तुमचा. गेले वीस बावीस वर्ष जमिनी वापरा, त्याचा भाडे करार आहे, त्याचे नियम आहेत, हे सगळे नियमाने तुम्ही पायदळी तोडू नका. ज्या जमिनी विद्यापीठात देता येत नाही त्या जमिनी ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिला त्यांच्या शासनाने कारवाई करावी. सगळा कारभार सुस्त चालतोय आणि I S officer एकमेकाला सांभाळून घ्यायचं काम करतात. दिघीची जमीन देता येत नाही तरी दिली तुम्ही हजारो कोटीची जमीन, असं खिरापत वाटल्यासारखं पतंगराव कदम महसूलमध्ये असताना दिले, त्याच्या मागे.
यंत्रणा लोकसभेपासून होती आहे, पण त्या कर्त्याला त्याचं समाधान कोणत्याही किंवा खासदारांनी किंवा एक भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलंय? तुम्ही तुमची पदं बिदं घेऊन फिरताय, कार्यकर्त्यांचा ऐकायला वेळ नाही. चंद्रकांत दादा पहिल्यांदा निवडणूक लढवत होते त्यावेळी चंद्रकांत दादा, दुसऱ्या निवडणूक लढवले त्यावेळेचे चंद्रकांत दादा आणि आज पालकमंत्री आणि ज्येष्ठ मंत्री म्हणून चंद्रकांत दादा, यांच्यातला फरक हा कार्यकर्ता सगळ्यांना कळतो. तोच फरक तुमच्यात पण दिसतोय. कसं आहे, तुम्ही आता जगताप साहेब म्हटले, जर जगताप साहेब आमदारांचं जर पतंगराव कदमांच्या विरुद्धची तक्रारी हे जर शासन ऐकत नसेल तर तुमचं आणि आमचं कार्यकर्त्यांचं कोण ऐकणार? तुम्ही ऐकणार कधी?